Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक 8888853334 व 8888644893. धन्यवाद.
भरधाव वेगाने आलेल्या कंटेनरने दुचाकीला जोराची धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील तीन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना संगमनेर तालुक्यातील नांदूर शिंगोटे लोणी रस्त्यावरील निमोन गावाजवळ घडली आहे. हा अपघात शनिवार दिनांक 20 एप्रिल रोजी रात्री 10 वाजताच्या सुमारास घडलाय. या अपघातामध्ये नांदूर शिंगोटे येथील आदिवासी कुटुंबातील तरुण कुंडलिक पंढरीनाथ मेंगाळ वय 30 वर्ष, युवराज धोंडीबा मेंगाळ वय 29 वर्ष व संदीप सोमनाथ आगिवले राहणार गर्दनी तालुका अकोले या तीन तरुणांचा भीषण अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. हे तिघे मोटरसायकलनी जात होते. याचवेळी कंटेनरने मोटरसायकलला जोराची धडक दिली. दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाल्याने मोटरसायकलवरील तिघेही दूरवर फेकले गेले. यात दोघांचा जागीच मृत्यू झाला तर एका तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. अपघाताची माहिती समजताच नांदूर शिंगोटे येथील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. या तिघांना सिन्नर येथील दोडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु यापूर्वीच दोघांचा मृत्यू झाला होता तर एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. आदिवासी पाड्यातील हे तिघेही तरुण जागीच ठार झाल्यामुळे आदिवासी बांधवांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. अपघातस्थळी असलेला कंटेनर ताब्यात घेतला असून गुन्ह्याची माहिती घेऊन पंचनामा करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Sangamner.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.